टाळ्यांचा जोरदार गजर मला वाटतं आपण सुरू ठेवूया. शाल, श्रीफळ, मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम देऊन आपण आपल्या सगळ्यांचे लाडके कलाकार माननीय अशोकजी सराफ यांना या ठिकाणी सन्मानित करत आहोत. सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानते आणि हा माईक अशोक मामांच्या हाती द्यायला तुमच्या इतकीच मीही उत्सुक आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये ashok saraf यांचं पुन्हा एकदा स्वागत करूया.
मला कशाला सांगितलं बोलायला, बरेच लोक पळतायत दिसतंय ना. नमस्कार. बापरे, एक मोठा आनंदाचा दिवस आहे. म्हणजे शब्दात वर्णन करणं सुद्धा मला कठीण होत आहे, कारण सुरुवात जेव्हा झाली तेव्हा एका लाईनीत मिळालेलं मला हे चौथा पुरस्कार आहे हा. आणि चारही पुरस्कार इतके मोठे आहेत, मी त्याचं शब्दात वर्णन करू नाही इच्छित आणि करूही शकणार नाही. पुरस्कार मिळालेत, मिळतायत, मिळत राहतायत, पण कुठून मिळतात, कुणाच्या हस्ते मिळतात, कुठल्या संस्थेतर्फे मिळतात, हे शेवटी महत्वाचं राहतं. पहिला पुरस्कार मिळाला तो महाराष्ट्र शासनातर्फे, महाराष्ट्र भूषण. तेव्हा मला पहिल्यांदा जाणीव झाली की या महाराष्ट्रासाठी मी थोडंसं काहीतरी केलेलं आहे. एका विशिष्ट लोकांना जे कलेवर प्रेम करतात, त्यांना नाटक, सिनेमा ह्याची मनापासून अत्यंत आवड आहे, अशा लोकांसाठी मी काहीतरी केलं, त्यांना काहीतरी आनंदी ठेवण्याचा मी प्रयत्न केला आहे, याची मला जाणीव होते. ठीक आहे, म्हटलं हे महाराष्ट्रापुरतं असेल.
पण नंतर लगेच मला एक 2-3 दिवसांनी अनाउन्समेंट झाली की दिल्लीचा मला संगीत अकॅडमीचा पुरस्कार मिळाला. माझ्या इतक्या वर्षीच्या कलेतल्या सेवेबद्दल तो मिळाला. तो झाला, तो नाही झाला, तो इतक्यात तिसरा लागेल, म्हणजे या सगळी लाईनीच झाली सगळी गोष्ट. तो मिळाला तो मंगेशकर सारख्या मोठ्या फॅमिलीच्या तर्फे मिळालेला पुरस्कार, आणि तो सुद्धा माननीय मोठे दिग्गज कलाकार त्यांच्या नावाने मिळाला हा पुरस्कार, आणि ते नाव म्हणजे मास्टर दीनानाथ मंगेशकर. आणि आता मिळालेला हा पुरस्कार. ज्या ठिकाणी मी वाढलो, त्या ठिकाणी मी माझी कला सादर केली, लोकांना आवडत गेली, मी करत गेलो, आणि त्यांनी जाणीव मला दरवेळ करून देत राहिले की तू करतोयस हे चांगलं आहे, आम्हाला आवडत आहे, तू करत राहा. फार मोठी गोष्ट आहे. आणि अशा ठिकाणी, अशा या माझ्या महाराष्ट्रामध्ये आमची अखिल भारतीय ही नाट्य परिषद जी आहे त्यांच्यातर्फे आज जो पुरस्कार त्यांनी मला जाहीर केला हा म्हणजे माझ्या दृष्टी फार मोठा असं वाटतं मला. आणि त्याच्यात आणखी एक महत्वाची गोष्ट की ज्यांच्या हस्ते मला तो मिळतोय, आदरणीय माननीय श्री शरदराव पवार साहेब, माझ्या दृष्टीने एक फार मोठा माणूस आहे हा, फारच मोठे. आदरणीय म्हणणं उगाच नाही लाभत कोणाला, आणि मी त्याबद्दल अगदी फारच पर्टिक्युलर आहे की खरोखरच ते आदरणीय आहेत. माझा अत्यंत आवडता माणूस, माझे आवडते अत्यंत नेते, कुणासाठीही काम करायला सदैव तयार असलेले. माझं काम त्यांनी, एक काम होतं माझं, ते त्यांनी 3 मिनिटात केलं, मोजून 3 मिनिटं, मोजून 3 मिनिटात. आपण म्हणतो 1 मिनिटात 2 मिनिटात, असं नाही, मोजून 3 मिनिटात केलं. हा, काय काम तुमचं? नाही म्हटलं ते असं असं आहे, असं, अरे इकडे, अरे ते बघूया काय, अरे हे आहे, झालं झालं. अरे हो नाही हो, म्हटलं मी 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 चाललोय जरा, तुम्ही पुढचं काय बोलायचं असेल तर माझा भाऊ आहे त्याच्याबरोबर, नाही बोलायचं काय याच्यात, झालं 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 ते झालं. आणि खरंच झालं हो.
नाहीतर असं होतं की ते म्हणले की झालं तर तुमचं काम असं म्हणून काम व्हायला बरीच वर्ष लुटतात, होतच नाही काम. पण या माणसाचा मला हा असा अनुभव, अजूनही ते मोठी त्यांची सगळ्यात आवडायची गोष्ट म्हणजे कुठल्याही माणसाला ते अजूनही ओळखतात, त्यांच्या नावासकट ओळखतात. मी त्यांना कधीच भेटलो नाही पहिल्यांदा सुरुवातीला, पण मी जेव्हा भेटलो तेव्हा ते हसले, तेव्हा मला कळलं की हे मला ओळखतात. परत दुसऱ्या ठिकाणी एकदम भेटले मला, ते गर्दी होती चिकार, त्या गर्दीत मी असं त्यांच्यासमोर गेलो आणि ते परत माझ्याकडे बघून हसले. अरे वा, म्हणजे निदान आपण कोण असा त्यांच्या चेहऱ्यावर आविर्भाव नव्हता. माझ्या दृष्टीने अत्यंत प्लस पॉईंट आहे असं मी म्हणतो, मला अतिशय आवडलेलं आहे. असं माणसांना लक्षात ठेवून त्यांच्यासाठी सदैव काम करणाऱ्या माणसाच्या हातून ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये बरंच काम करून ठेवलेलं आहे, अशा माणसाच्या हस्ते मला आज मिळतोय, हा मला अतिशय आनंदाची गोष्ट अशी मला वाटतं. आपले उदय सामंतजी धडाडीचं आहे, त्यांचं बोलणं सगळं धडाडीचं होतं. मग असं बरंच काही त्यांच्या बोलण्यामध्ये होतं की बरंच काही करायला पाहिजे, आणि एकंदर त्यांच्या बोलण्यावरून असा लोकांचं हे होतं की निश्चित हे काहीतरी करतील, हे करून दाखवणार, आणि माझी खात्री आहे ते करून दाखवतील. कारण तुमचा कॉन्फिडन्स जेव्हा बोलण्याचा असतो ना, त्याच्यावरून जज केलं जातं की तुम्ही काय करणार आहात ते. आमच्या नाटकात सुद्धा पहिली एंट्री घेतल्यानंतर तुम्ही कसं वाक्य टाकता त्याच्यावर तुमचं पुढचं सगळं कॅरेक्टर अवलंबून असतं. तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स हा तुम्हाला नेहमी साथ देत असतो. आज फणसळकर साहेब भेटलेत. या जमातीने माझ्यावर जीवापाड प्रेम केलंय हो, पोलीस या लोकांनी. कुठेही काहीतरी अडकलो असलं की सोडतात, कुठेही काही झालं तरी. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, बरीच वर्ष झाली त्याला. एकदा मी गाडी चालवत होतो माझ्याबरोबर आमचे डान्स मास्टर सुबल सरकार होते आणि माझ्या ग्रँट रोड माझ्या गाडीकडून निघून स्लेटर रोडवर वळलो, तर स्लेटर रोड वळलो, समोरून एक फटकन टॅक्सी आली. तर टॅक्सी आली, त्या टॅक्सीनी एका माणसाला उडवला. तर उडवला तर त्याच्या खांदा फ्रॅक्चर झाला. आता काय करणार? तर मी खाली उतरतो, म्हटलं त्याची चुकी, त्यांनी लेफ्ट मारली आणि त्यांनी उडवला होता, पण मी त्याला गाडीत घातलं आणि मी त्याला भाटी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. आणि त्याला सगळं भाटी हॉस्पिटल वाजते घेत नाहीत तिकडे, म्हणजे अपघाताच्या गोष्टी हे घेत नाहीत तिकडे. तर त्यांनी ती घेतली केस आणि त्यांनी सगळं केलं त्याचं. डॉक्टर खेर त्यावेळेला होते तिकडे. डॉक्टर खेर म्हणजे तुम्हाला माहीत असतील, उषा किरण यांचे मिस्टर, ते होते तिकडे. त्यांनी ते सगळं केलं. त्यांनी ते म्हणाले, हा तू याच काय बघ, तुझं मी बघतो काय त्याचा म्हणून. आणि त्याने ते सगळं केलं. बघा कोण कोण तयार असतं बघा करायला. आणि मी तिकडून गेलो. मग नंतर पोलीस आले. पोलीस तेव्हा पण माझे फॅन होते. म्हटलं काय काय झालं? नाही तुम्ही ते तुम्हाला माहिती आहे ना काय झालं, तुम्हाला यावं लागेल पोलीस स्टेशनला. अरे बापरे, म्हटलं बरं चला येतो म्हटलं. आणि ताडदेव पोलीस स्टेशनमध्ये मी गेलो, दुपारी 3 वाजता गेलो मी तिथे. बसलोय मी, बऱ्याच वेळ कोणी विचारेच ना, येत आहेत, बघतायत आणि जातायत. काही जण येत आहेत, हसतायत, जातायत. हिंग लावून विचारलं नाही कोणी मला. आता काय करायचं, मी आपला बसलोय असा. 7 वाजेपर्यंत मी बसलो होतो तसाच. मला कुणीही विचारलं नाही तुमचं काय झालंय काय, काही काही नाही. तेवढ्यात एक सब इन्स्पेक्टर होते, तिकडेच राहणारे, त्याच्यात राहत होते, म्हणजे पोलीस स्टेशन जवळ. ते आले, म्हणाले अशोकजी एक रिक्वेस्ट आहे. म्हटलं काय? माझ्या मुलाचा आज वाढदिवस आहे, 1 वर्षाचा आहे तो, 1 वर्ष. जरा येता का आमच्याकडे, जरा त्यात तुमच्या हस्ते. अहो पण काय मी काय करतोय, माझं काय चाललंय बघा, मी कसा बसलो आणि तुम्ही वाढदिवसाला कुठे बोलवताय? नाही नाही या या या. गेलो मी आपलं, म्हटलं वाढदिवस केला मी तिकडे.
पेढा गोड बीड खाल्लं सगळं. आता वाटलं आता तरी फास्ट होईल, नाही. परत येऊन मी बसलो खुर्चीवर. मी आणि माझ्याबरोबर सुभाष सरकार होते म्हणून ते काय करावं काय कळत ना. इतक्यात जवळजवळ 9 वाजले, 9-10 वाजले असतील. पोलीस जे मुख्य होते तिकडचे ते ड्युटीवर कुठेतरी बाहेर गेले होते. कोणतरी येणार होतं त्यावेळेला मुंबईमध्ये, कोणतरी बाहेरून येणार होते, कुठली मोठी व्यक्ती येणार होती, त्यासाठी बंदोबस्ताला ते गेले होते. ते आले आतमध्ये. तर तुम्हाला सांगतो, जे पोलीस स्टेशन आहे त्याला लागूनच ताडदेवची झोपडपट्टी आहे. असं पाठीपाठीचा डोंगर मोठा आणि पाठी सगळी झोपडपट्टी. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, जवळजवळ 3000 लोक पोलीस स्टेशनमध्ये आले होते. कशाला? अरे याला काय अर्थ आहे काय? अशोक सराफला बघायला. अरे जे आहे ना, मी ते चला धडधडते, माझं काय करू कळत नाही. तर ते आले ना त्या आतमध्ये आले आणि त्यांनी बघितले 3000 लोक त्यांनी बघितले उभे खाली. काय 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 झालं, काय काय झालं काय? त्यांना वाटलं काहीतरी राईट बीट झाली वाटतं तिकडे कुठे. काय झालं, काय काय झालं? काय नाही, ashok saraf आलेत ना, ते बसले तिकडे, तर त्यांना बघायला आले ते सगळे लोक. काय असं आहे होय? तर काय हो इकडे काय झालं, काय काय न्यूज चला बंद करा, सगळं बंद करा, चला हो तुम्ही चला. मी गेलो. म्हणजे बघा कसं आहे बघा, मला तिकडे त्यांनी तंबवला पण नंतर सोडून पण दिला. आणि तेव्हापासून जे माझ्याकडे त्यांचं माझ्यावर जे प्रेम आहे ना ते अजूनही आहे पोलीस लोकांचं. आणि त्यामुळे माझंही त्यांच्यावर प्रेम आहे. सगळ्या प्रकारचे रोल केले मी पोलीस, सगळ्या प्रकारचे, सगळ्या प्रकारचे. काही काही करत असतील ते, काही जी इमॅजिनरी काही असतील ते, चांगले वाईट सगळे. एक असा पोलीस सोडलेला नाही मी किती कॅरेक्टर मी केलेलं नाही. त्यामुळे मी त्यांना फार जवळचा वाटतो. रात्री अपरात्री कधी मला धरले तर असे बघतात, अरे तुम्ही असं म्हणून सोडून देतात. ते केवढं प्रेम आहे त्यांना, मला खरंच हे आवडतं. आणि त्यासाठी जर काय झालं माहितीये, त्यामुळे नकळत मला धसका बसलाय हो. मी काहीच करू शकत नाही.
रात्री कोणाला घेऊन पण जाऊ शकत नाही. म्हणजे ओळखीचं ओळखीचं कोण असं असं अशी गडबड आहे सगळी. पण हे जरी असलं तर या लोकांचं कशाला म्हणून मी, तुम्हा सगळ्यांचंच आहे, तुम्हा सगळ्यांचंच माझ्यावर प्रेम आहे, मला निश्चित माहिती आहे. त्यामुळे मला हे अवॉर्ड्स मिळाल्यानंतर धडाधड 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 ते मला जे ह्याचे कौतुकाचे जे आले ते आले नसते हो. फार कमी लोकांच्या नशिबी असं यश मिळतं. असं जे काय नाटक करणं हे इतकं सोपं नाहीये, सिनेमा करणं हे फार कठीण गोष्ट आहे ती. बऱ्याच जणांना वाटते ते फार इझी आहे म्हणून, पण तसं नाहीये. ते मिळवणं फार कठीण आहे. तिने आता म्हटलं होतं ना हिने की नाटक धंदा मिळवणं फार कठीण आहे, प्रसिद्धी पैसा मिळवणं, पण त्याच्यापेक्षा ते टिकवणं हे जास्ती फार कठीण आहे. आज तुम्ही असल्यानंतर तुम्ही पुढे एखादा केल्यानंतर तुम्ही असाल किंवा नसाल हे कोणीच सांगू शकत नाही. पण जेव्हा तुम्ही आज असाल तेव्हा पुढे तुम्ही कसे असू शकाल याचा विचार तुम्ही त्यावेळेला केला तर तुम्ही राहू शकता. आणि माझ्या आयुष्यात मी फक्त तेवढाच विचार केला की मला आता जे मी करतोय हे मी आता केलं, पण समजा याच्यापेक्षा काही वेगळं करता आलं तर, त्याच्यानंतर परत दुसरं हे याच्यापेक्षा काही वेगळं करता आलं तर, असं मी वेगळं करत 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 राहिलो. आणि सगळ्यात आवडीची गोष्ट माझ्या आणि मजेची गोष्ट म्हणजे हे सगळं तुम्हाला आवडलं. त्यामुळे मी फार नशीबवान माणूस आहे असं मी म्हणेन. आपल्या सगळ्या मराठी लोकांच्या दृष्टीने फार मी काहीतरी केल्याची मला जाणीव होते. आणि आपला मराठी ऑडियन्स हा इतका साधा नाही आहे, म्हणजे बोलू नये पण तो थोडासा खडूस आहे. तुम्ही कसे दिसताय त्याला नाही कळतो, महत्व नाही त्याचं. तुम्ही काय करताय हे बोला. मी नेहमी सांगतो की तुम्ही काय करताय हे बोला, तुम्ही दिसता ही इमटेरियल गोष्ट आहे, ती आम्हाला नको आहे. तुम्ही कसं काम करताय आणि तुमचा कॅरेक्टर तुम्ही कसं आमच्या पुढे ठेवता ते आम्हाला सांगा. हे तसं नसतं तर दादा कोंडके, निळू फुले, ashok saraf, Laxmikant Berde यांना मराठी चित्रपटसृष्टीत हिरो व्हायचा काही अधिकार नव्हता.
कारण आम्ही खानदानी चेहरे करून लोक आलेलो, जन्माला लोक आलेलो. पण तरी देखील आमच्या बाबतीत, सगळ्यांच्याच बाबतीत म्हणून मी, लोकांनी चेहरा हा गोष्ट इमटेरियल ठरवली आणि ज्यांनी ज्यांनी चांगलं काही कामं केली त्यांना त्यांना ते सतत पाठीशी उभे राहिले. आणि त्याचंच हे फलित जे आहे या सगळ्या गोष्टीचं, तेच म्हणजे हा आजचा पुरस्कार, गौरव पुरस्कार. मला खरोखरच आनंद होतो. त्यामुळे मला कुणाच्या समोर मिळतोय, एवढ्या लोकांच्या साक्षीने मिळतोय, ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. माझ्या आयुष्यात ही, माझ्या मनात ही कायम गोष्ट राहील. धन्यवाद, धन्यवाद.